भारतीय जनता पक्षाचं सरकार हे डाकूचं सरकार आहे. तुम्हा सगळ्यांना आश्चर्य वाटत असेल, मोदी काय म्हणत होता, ना खाऊंगा ना खाने दूंगा. अरे मोदी, त्या राफेल मधले असणारा पैसे खादले कोणी? मोदीने खादले नाही हे मी सांगतो. त्यांनी रिलायन्सला ते पैसे खायला दिले, अनिल अंबानीला खायला दिले. केस बिलकुल करावी माझ्यावरती, पुराव्यासकट सिद्ध करून टाकेन. आणि ते खादल्यानंतर ते खादल्यानंतर मोदीने अनिल अंबानीला सांगितलं, अर्धे देतोस की नाही सांग, अर्धे देतोस की नाही सांग. आता दिल्याशिवाय मार्ग नाही का नाही. त्या अनिल अंबानीला माहिती आहे की तू असणारा बँकरप्ट झालेला आहे, कधीही जेलमध्ये जाऊ शकतो. आणि मोदी काय म्हणतो, मैंने तो खाया नाही. अरे तू दुसऱ्याला खायला सांगितलं आणि त्याचा वाटा घेतलास ना, एकच झालं ना, एकच झालं. आणि म्हणून मित्रो, हे भारतीय जनता पक्षाचं सरकार सगळ्यात मोठं भ्रष्टाचाराचं सरकार आहे. मी काँग्रेसवाल्यांना नेहमी म्हणतो, ते साले भुरटे चोर आहेत. ते भुरटे चोर होते, ते भुरटे चोर आपल्याला चालतात, तांदूळ पळून घेतात, गहू घेऊन जातात, तांदूळ घेऊन जातात खायला. पण हे डाकू आहेत हे लक्षात घ्या, सगळंच घेऊन जातात, अशी असणारी परिस्थिती आहे. भारतीय जनता पक्षाचं सरकार हे डाकूचं सरकार आहे.